निश्चितच चंद्रकांत दादा पाटील, अ, कारण त्यांनी महिलांसाठी राबवलेले कार्यक्रम, विशेषतः तो मानसी उपक्रम तो जास्त भावला, त्यामुळे ते सगळे छान वाटले, त्यामुळे आमचं मत त्यांनाच निश्चित.
काय वाटतंय तुम्हाला, कोण आमदार होतील?
ऑफकोर्स चंद्रकांत पाटील, कारण त्यांनी भरपूर स्कीम राबव राबवलेल्या आणि पहिल्यापासून बीजेपीच आम्हाला हवंय.
का? त्यांनी काही काम केलं?
दादांनी कार्य भरपूरच केलेली आहेत. आता गोंदवले ते ट्रिप काढणं किंवा अं, मंगळागौरीचा कार्यक्रम, खूप कार्यक्रम त्यांनी राबवलेले आहेत.
ती वाचनालयाची वगैरे गाडी ती तुमच्याकडे येते?
वाचनालयाची गाडी येते, हो येते येते वाचनालयाची गाडी येते. त्यामुळे त्यांच्या स्कीम खूपच चांगलेल्या आहेत, चांगल्या आहेत.
कोथरूडमध्ये नक्कीच आणि hundred and hundred percent Chandrakant Dada Patil म्हणजेच आमचे लाडके दादा हे नक्कीच विजयी होणार, कारण त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे उप- उपक्रम सादर केले. महिलांसाठी त्यांनी खास करून खूप मोठ्या मोठ्या गोष्टींचे कामं केले. त्यांनी महिलांसाठी अतिशय चांगल्या गोष्टी त्यांनी केल्या आहेत. त्यामुळे चंद्रकांत दादा पाटील हे नक्की हंड्रेड पर्सेंट येणार.